मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ व आज ज्यांची जयंती सबंध Maharashtra त नाही तर अखंड भारतामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे, अशा सावित्रीबाई फुले यांच्या चरणी कोटी कोटी वंदना करून आजच्या या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते आणि करकमलांनी या ठिकाणी आपण राहता नगर परिषदेमध्ये सर्व मी नगरसेवक, माझ्या सर्व नगरसेवकांनी प्रवेश केला, असे महंत हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, मंचावर उपस्थित आपल्या पालिकेचे प्रशासक व प्रांताधिकारी सन्माननीय माणिकरावजी आहेर साहेब, आपल्या राहत्याचे तहसीलदार सन्माननीय अमोलजी मोरे साहेब, राहता नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सन्माननीय वैभवजी लोंढे साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित ज्यांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष नगरसेवक आहोत असे सर्व सन्माननीय सुकाणू समितीगण, उपस्थित माझे सर्व नगरसेवक नगरसेविका सहकारी, साहेबांना पुढे कार्यक्रम असल्यामुळे सर्वांचा नामोल्लेख करत नाही. या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या विजयासाठी ज्यांनी रात्रीचा दिवस केला असे सर्व कार्यकर्ते, ज्ञात अज्ञात हितचिंतक आणि नागरिक बंधू भगिनींचे मी सर्वप्रथम या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजचा हा दिवस माझ्या आयुष्यातील अभिमानाचा आणि अत्यंत भावूक करून जाणारा असा क्षण आहे. आपण सर्वांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला या राहता नगर परिषदेचा, राहता नगरीचा प्रथम नागरिक म्हणून काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आयुष्यभर ऋणी राहणार आहे.
या प्रसंगी Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य नामदार devendra fadnavis साहेब, आपल्या सर्वांचे नेते सन्मान्य नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण, या ठिकाणी मौलाना याया कासिम यांचा मी मंचावर सर्वांच्या वतीने स्वागत करतो. सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, सन्माननीय सौ शालिनीताई विखे पाटील या सर्वांनी आम्हाला त्या ठिकाणी नगरसेवक नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली, त्याबद्दल देखील मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नगराध्यक्षपदाची संधी ही केवळ त्या ठिकाणी सत्ता गाजवण्यासाठी नसून एक सेवेचं साधन आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळेच या पालिकेमध्ये इथून पुढे कुठल्याही प्रकारचं विरोधाचं, द्वेषाचं आणि खुनशीचं राजकारणाला या ठिकाणी थारा दिला जाणार नाही. आपण सर्वांनी प्रेमाने आम्हाला मताधिक्य दिलं आणि त्याचप्रमाणे त्याच प्रेमाने या ठिकाणी लोकाभिमुख कारभार या पालिकेचा चालणार आहे. मित्रांनो, शहराचा विकास म्हणजे रस्ते, गटार, लाईट, पाणी हे नसून हे प्रश्न तर आपल्याला सोडवायचे आहेतच, परंतु नागरिकांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास हा खरा या विकासाचा मूलभूत पाया आहे. आणि सन्माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून आणि सन्माननीय सुजयदादांच्या विजनमधून आपल्या शहराचा विकास आता पुढे हा अधिक गतिमान होणार आहे. जसं मुख्यमंत्री म्हणतात की Maharashtra आता थांबणार नाही, मी आपणाला सांगू इच्छितो की साहेबांच्या नेतृत्वाखाली आता राहता देखील थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये साहेब, मी डॉक्टर आहे, त्यामुळे माझे मुख्य लक्ष या राहता शहराच्या स्वच्छतेकडे आणि आरोग्याकडे असणार आहे. स्वच्छ राहता आणि सुंदर राहता ही केवळ घोषणा न ठरता ती त्या ठिकाणी सत्यात उतरवण्याचा माझा मानस आहे. साहेब, येणाऱ्या काही महिन्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी गावाची यात्रा आहे. यात्रेमध्ये गळवंती बघण्यासाठी लांब लांबून लोक त्या ठिकाणी या राहत्यामध्ये येत असतात. ज्या वेळेला मिरवणूक चालते त्यावेळेला गळवंती मार्गावर विद्युत पुरवठा त्या ठिकाणी खंडित करावा लागतो. या ठिकाणी आपणाला माझी मागणी आहे की आपण जर या गळवंती मार्गावरील विद्युत वाहिनी जर अंडरग्राऊंड करू शकलो तर यापुढे हा प्रश्न कायमचा मार्गी लागणार आहे.
हा जो काही अभूतपूर्व असा विजय या ठिकाणी आपल्याला मिळाला साहेब, त्याचं खरं गमक हे आपल्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते एकत्र आले, एक जीवानी त्या ठिकाणी. मग सुकाणू समिती असेल, आमचा सुजयदादांचा मानणारा त्या ठिकाणी तरुण कार्यकर्ता असेल, या सर्वांनी एक जीवानी या ठिकाणी या विजयासाठी परिश्रम घेतले आणि म्हणूनच हा एवढा मोठा दैदिप्यमान असा विजय आपण संपादन करू शकलो. आज मी साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना सांगू इच्छितो की या गावातला प्रत्येक तरुण ज्याने आमच्या या विजयासाठी रात्रीचा दिवस केला, साहेबांच्या साक्षीने मी सांगू इच्छितो, मी तर केवळ एक निमित्त मात्र आहे, मी फक्त एक चेहरा आहे, परंतु या गावातला प्रत्येक तरुण, प्रत्येक नागरिक या ठिकाणी आज नगराध्यक्ष झालेला आहे. सन्मान्य नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सन्मान्य सुजयदादांच्या विजनमधून या राहत्याचा एक विखे पाटलांचा कार्यकर्ता, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काय करू शकतो याचा मैलाचा दगड उभा केल्याशिवाय मी राहणार नाही. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.